नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो ज्याच्यामध्ये कमीत कमी वेळामध्ये एक चांगला विचार मांडण्याचा प्रयत्न केला जातो. आठवड्यातून 4 व्हिडिओज येत असतात. तर आजचा जो आपला विषय आहे तो आहे REBT. REBT म्हणजे Rational Emotive Behaviour Therapy. Counselling किंवा सायकोथेरपीमध्ये ज्या वेगवेगळ्या थेरपीज वापरल्या जातात त्याच्यामधली एक थेरपी जी आहे ती जी प्रसिद्ध आहे रॅशनल इमोटिव्ह बिहेवियर थेरपी, ज्याच्यावरती आजकाल खूप सारे वर्कशॉप्स किंवा ऑनलाईन सेशन्स, वेबिनार्ससुद्धा अरेंज केले जातात. आणि त्याच्यातून आपण स्ट्रेस कसा रिलीज करायचा किंवा आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये आपल्याला तणावमुक्त आयुष्य कसं जगायचं हे खूप सुंदर पद्धतीने एक्सप्लेन केलेली ती थिअरी आहे. जर आपण ती नीट समजावून घेतली आणि जर आपण व्यवस्थित त्याचा वापर सुरू केला आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये तर आपल्याला अगदी छोट्या छोट्या प्रॉब्लेमपासून ते मोठ्या मोठ्या प्रॉब्लेम्सपर्यंत बऱ्याचशा गोष्टी तून बाहेर पडण्यासाठी, नकारात्मक विचारातून बाहेर पडण्यासाठी त्याची खूप मदत होते. या चॅनलवरती जे वेगवेगळे व्हिडिओज आत्तापर्यंत जे अपलोड केलेले आहेत त्या सगळ्यांमध्ये जर तुम्ही एक गोष्ट कॉमन बघितली असेल तर आपण नेहमी आपल्या विचारांना बदलण्यावरती जास्त भर देत असतो. कारण व्यक्ती, माणसं, आजूबाजूची परिस्थिती, घटना हे कोणीच बदलू शकत नाही. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कोण आपल्याशी कसं वागतं हे आपल्याला बदलता येत नाही. आपल्या बाबतीत कधी काय घडतं हे आपल्याला बदलता येत नाही. आपल्या आयुष्यात कोण येईल आणि आपल्या आयुष्यातून कोण जाईल हे सुद्धा आपल्याला बदलता येत नाही. किंवा कुठलं दुःख, कुठलं संकट अचानक येईल का हे आपल्याला माहिती नसतं. पण आपल्याला हे नक्की माहिती असतं की आपण काय करायचं, आपल्याला त्याच्यातून कसं बाहेर पडायचं आहे किंवा त्या गोष्टीला कसं आपण चांगल्या पद्धतीने तोंड द्यायचं आहे. तोंड तर आपण सगळेच देत असतो, म्हणजे जे समोर आलेलं आहे, वाट्याला आयुष्यात आलेलं आहे त्याला कसंही करून तोंड द्यावंच लागतं आपल्याला, आपल्याला पर्याय नसतो तिथे. पण ते तोंड देत असताना आपण ते हेल्दी का अनहेल्दी वेनी देतो आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीने देतो आहे ज्याच्यातून आपल्याला कमीत कमी त्रास किंवा अजिबातच त्रास होत नाही आहे अशा पद्धतीने ते तोंड देतो आहे की आपण फक्त रडत बसलेलो आहोत, दुःख करत बसलेलो आहोत, सतत त्याच त्याच गोष्टी उगाळत बसलेलो आहोत, अशा पद्धतीने तोंड देतो आहे. ह्या दोन्हीमधला चॉईस जो आहे तो आपल्याला करायचा आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला हेल्दी वेनी म्हणजे चांगल्या पद्धतीने आपल्याला या गोष्टी ओव्हरकम करण्यासाठी, मात करण्यासाठी सायकोथेरपीज नेहमीच मदत करत असतात. तर मला एक कमेंट आली होती व्हिडिओवरती की REBTवरती तुम्ही व्हिडिओ बनवा, म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. आणि तसं बघितलं तर काही बऱ्याचशा गोष्टी अशा सायकोथेरपीमध्ये वाचताना क्लिष्ट वाटू शकतात, पण मी त्या गोष्टींना सोपं करून सांगण्याचा इथे प्रयत्न करते आहे. 2 पार्ट्समध्ये हा व्हिडिओज मला डिवाईड करायचा आहे.
पहिला जो पार्ट आहे त्याच्यामध्ये मी REBT म्हणजे काय किंवा त्याचा उद्देश काय आहे किंवा त्याच्यामध्ये ज्या कोर कॉन्सेप्ट्स आहेत किंवा मेन त्याचा जे आपण म्हणूयात की जो गाभा आहे तो काय आहे हे आपल्याला आधी समजून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या पार्ट्समध्ये त्याचे जे टेक्निक्स आहेत किंवा आपण नक्की काय करायचं आहे, REBT समजले पण आता आपण करायचं आहे काय नक्की रोजच्या आयुष्यात, अशा दुसऱ्या भागामध्ये मला ते सोपं करून सांगण्याचा प्रयत्न मी इथे करत आहे. तर आपल्या चॅनलचा उद्देश तोच आहे मुळात की ज्या आपण अवघड गोष्टी आहेत त्या सोप्या करून सांगण्याचा इथे प्रयत्न करतो किंवा समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि त्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कसं आपल्याला आचरणात आणता येईल. कारण सगळ्यांनाच काउन्सिलिंगसाठी जाणं शक्य नसतं किंवा सगळ्यांनाच वेबिनार्स किंवा वर्कशॉप्स अटेंड करणं शक्य नसतं. त्याच्यामुळे मग अशा काही गोष्टीतून जर मदत होत असेल तर चांगलंच आहे. तर REBT जी आहे Rational Emotive Behaviour Therapy, ही डॉक्टर अल्बर्ट एलिस यांनी शोधून काढलेली थेरपी आहे. आधी थिअरी आपण समजून घेऊयात, सिद्धांत काय आहे, त्याच्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत हे आपण आधी समजून घेऊयात. तर जसं मी सुरुवातीला व्हिडिओच्या म्हटलं की आपल्याला असं वाटतं की सिच्युएशन म्हणजे परिस्थिती किंवा माणसं ही आपल्या दुःखाला जबाबदार आहेत किंवा त्यांच्यामुळे आपल्यावरती ही अवस्था आलेली आहे आणि त्यांच्यामुळे आपण आज प्रॉब्लेम्समधून जातो आहोत आणि माणसं बदलली, समोरचा माणूस बदलला तर मी ह्याच्यातून बाहेर पडेन किंवा परिस्थिती बदलली तर मी ह्याच्यातून बाहेर पडेन. मग आपण वाट बघत बसतो की समोरचा माणूस बदलतोय का, परिस्थिती बदलते का, आणि तोपर्यंत आपण स्वतःला त्रास करून घेत राहतो, घेत राहतो. आणि मग ह्या सगळ्याचा परिणाम आपल्या शारीरिक आणि मानसिक अशा दोन्ही स्वास्थ्यावरती होत असतो. आपल्या आयुष्यातलं रोजचं समाधान जे आहे किंवा आपली कार्यक्षमता जी आहे, काम करण्याची जी आपली क्षमता आहे ती सुद्धा त्याच्यामुळे खूप कमी होते. आपल्या आयुष्याच्या प्रत्येक ॲस्पेक्टवर, प्रत्येक अंगावरती त्याचा परिणाम होत राहतो. आणि म्हणून आपण आपला जे थिअरी आपल्याला असं सांगते की आपण आपला जो फोकस आहे तो कशावरती दिला पाहिजे, आपल्या विचारांवरती. कारण आपल्या विचारांमुळे आपलं दुःख, आपला त्रास, आपला जो काही स्ट्रेस आपण ज्याला म्हणतो ते सगळं आपल्या विचारांमुळे, आपल्या धारणांमुळे, आपले जे बिलीफ सिस्टीम आहे त्याच्यामुळे आलेली असते. परिस्थिती नकारात्मक असते, त्याच्यात काही शंका नाही आहे, डाऊट नाही आहे, पण त्या परिस्थिती, नकारात्मक परिस्थितीचा नकारात्मक विचार जो आपण करतो ना आणि तो घोकत जो राहतो ना, त्याच्यामुळे आपल्या नकारात्मक भावना तयार होतात आणि आपला स्ट्रेस त्याच्यामुळे वाढत राहतो. मग इथे जबाबदार कोण आहे, तर आपले नकारात्मक विचार, आपले नेगेटिव्ह थॉट्स. हो, आपण स्वतःच जबाबदार आहोत आपल्या नकारात्मक विचारांना आणि आपल्या सकारात्मक विचारांना सुद्धा. म्हणजे काय की जर आपण ठरवलं तर आपण परिस्थिती तशीच असताना सुद्धा जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने किंवा सकारात्मक पद्धतीने, पॉझिटिव्ह वेनी आपण विचार करू शकतो आणि आपण आपला स्ट्रेस दूर करू शकतो. म्हणजे आपल्याला परिस्थिती बदलण्याची वाट बघण्याची गरज नाही आहे, माणसं बदलण्याची वाट बघण्याची गरज नाही आहे. आपल्याला फक्त रोजच्या रोज काही गोष्टी फॉलो करायला हव्यात, त्या अंमलात आणायला हव्यात, ज्याला आपण सकारात्मक विचार म्हणतो, पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणतो. तर हे मुख्य त्याच्या मागचं कुठल्याही सायकोथेरपीच्या मागचं एक मुख्य कॉन्सेप्ट असते. तसं REBTमध्ये सुद्धा आपण हे समजतो की आपले विचारच जबाबदार आहेत आणि आपणच आपली बिलीफ सिस्टीम, REBTमध्ये बिलीफ सिस्टीम हा शब्द जास्त वापरला जातो. बिलीफ म्हणजे आपण वर्षानुवर्ष काही गोष्टींच्या बाबतीमध्ये खूप पक्क्या अशा धारणा करून ठेवलेल्या असतात आणि त्या धारणाच जबाबदार असतात आपल्या सगळ्या दुःखांना, सगळ्या सगळ्या स्ट्रेसला. तर आता REBTमध्ये आपण बघितलं की आपण आपल्या दुःखाला जबाबदार आहोत, ही एक गोष्ट आहे. आता REBTमध्ये ABC असं मुख्य एक सूत्र सांगितलेलं आहे. ए म्हणजे काय? ॲक्टिवेटिंग इव्हेंट. जसं आपण म्हटलं की कोणीतरी मला काहीतरी बोललं, कोणीतरी माझा अपमान केला, ही घटना झाली, किंवा कोणीतरी मला सोडून गेलं माझ्या आयुष्यातनं, कोणीतरी माझा विश्वासघात केला, ही घटना झाली असू शकते, किंवा माझ्या आयुष्यात मला एक खूप मोठं अपयश आलं, किंवा आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झालं, किंवा आजारपण आलं, किंवा जवळच्या माणसाचा बाबतीत काहीतरी दुर्दैवी घटना घडली, असं काहीही असेल, हां, जे आपण ॲक्टिवेटिंग इव्हेंट म्हणतो की ज्याच्यामुळे आपला स्ट्रेस वाढतो, ज्याच्यामुळे आपला मानसिक ताण वाढतोय, हे ए झाला. बी काय असतो? बिलीफ सिस्टम, जे मगाशी म्हटलं की बरेचशा धारणा आपण आपल्या मनामध्ये करून ठेवलेल्या आहेत, हां, की माझं आयुष्य ना हे कम्प्लीट आणि परफेक्ट असायला हवं, किंवा माझं काम हे नेहमी कम्प्लीट आणि परफेक्ट असायला हवं, लोकांनी माझी नेहमी स्तुती करायला हवी, आयुष्य ना हे नेहमी स्पीडनी जायला हवं, सगळ्या गोष्टी पटापटा व्हायला हव्यात, आयुष्यामध्ये नेहमी यश मिळायला हवं. अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ज्या आपली बिलीफ सिस्टीम आहे, प्रत्येकाची एक बिलीफ सिस्टीम असते की आपण आपल्या धारणा बनवून ठेवलेल्या असतात आणि आपल्याला आयुष्य त्याच पद्धतीने हवं असतं, त्याच ट्रॅकवरती हवं असतं. थोडं पुढे मागे आयुष्य गेलं ना की आपल्याला ते चालत नाही आणि आपल्याला त्याचा त्रास व्हायला लागतो. तर ती झाली बिलीफ सिस्टीम. आणि सी जो आहे कॉन्सिक्वेन्सेस, म्हणजे आता ह्या ॲक्टिवेटिंग इव्हेंटनंतर जी बिलीफ सिस्टीम आपण धरली मनामध्ये, त्या बिलीफ सिस्टीममुळे, नेगेटिव्ह बिलीफ सिस्टीममुळे जे परिणाम आपल्यावरती होत आहेत ते त्या सीमध्ये येतील. मग कुठले कुठले परिणाम येतात की आपली चिडचिड वाढते, आपला राग वाढतो, आपलं कामामध्ये लक्ष लागत नाही, आपल्याला कोणाशी बोलावंसं वाटत नाही, किंवा आपण सतत आपल्याच विश्वामध्ये राहतो, आपण आहे त्या कामामध्ये आपल्याला सोडून द्यावंसं वाटतं, सतत दुःखीपणाची भावना असू शकते किंवा सतत नैराश्याची भावना असू शकते. हे वेगवेगळे त्याचे जे परिणाम आहेत ते त्या सीमध्ये आले. तर ॲक्टिवेटिंग इव्हेंट, बिलीफ सिस्टीम आणि कॉन्सिक्वेन्सेस, ABC अशी REBTची एक मुख्य कॉन्सेप्ट आहे. ती आपल्याला आधी समजून घेतली तर मग पुढचं आपल्याला सोपं जाईल.
तर आता पुढे काय, मग आता बिलीफ्स जे आहेत ते साधारण मी तुम्हाला अतिशय थोडक्यात आणि सोपं करून सांगते या गोष्टी, कारण आपण आपल्याला रोजच्या आयुष्यात आपल्याला त्या वापरायच्या असतील तर आपल्याला त्या अगदी सहजपणाने वापरता आल्या पाहिजेत. खूप मोठ्या मोठ्या गोष्टी आपण डोक्यात ठेवल्या तर त्या आपल्याला जमणार नाहीत रोजच्या रोज करायला. तर मग बिलीफ सिस्टीम जे आहे त्या बिलीफ सिस्टीममध्ये साधारण कुठले कुठले जे मी आता थोडी उदाहरणं तुम्हाला दिली, तर मेन कॅटेगरी आपण त्याची करतो 5 विभागांमध्ये. पहिलं आहे अचीवमेंट, म्हणजे काय की मला आयुष्यामध्ये ना अमुक अमुक गोष्टी मिळायलाच हव्यात, मग ते यश असेल, नाव असेल, कीर्ती असेल, पैसा असेल, कौतुक असेल. अचीवमेंट, मला एखादी गोष्ट अचीव करायलाच हवी. हा च आहे ना, हा REBTचा मुख्य गाभा आहे. म्हणजे काय, मिळायला हवी इथपर्यंत ठीक असतं सगळं, पण मिळायलाच हवी, नाही मिळाली तर मग काही खरं नाही, किंवा आयुष्य खूप भयंकर आहे आणि मग आयुष्यात काही अर्थ उरलेला नाही आहे, किंवा मग मी खूप मला काही वर्थच नाही आहे, अशा पद्धतीचं मग जर तर आपण तिथे लावायला लागतो. तर अचीवमेंट झाला. दुसरं जी कॅटेगरी आहे ती आहे ॲप्रिसिएशन. लोकांनी माझं नेहमी कौतुक करायला पाहिजे, लोकांनी माझ्याशी नेहमी चांगलं वागायला पाहिजे, कोणीही चांगलं नाही वागलं तर मला खपणार नाही, कोणी माझा अपमान केला तर मला चालणार नाही, आणि माझ्यासाठी ते खूप असहनीय असेल किंवा इनटॉलरेबल असेल, मी ते सहनच करू शकणार नाही किंवा I cannot stand it आणि माझं आयुष्य सुख मिझरेबल होऊन जाणार आहे त्याच्यामुळे. हे आपण त्याचं नंतर येणारी आपली गोष्ट जी आहे नेगेटिव्ह सेल्फ टॉक जी आहे ती असते. पुढचं आहे कम्फर्ट. प्रत्येकाला कम्फर्ट हवा असतो. हां, जसं आत्ता उन्हाळा चालू आहे तर पंखा, AC, cooler जे काही अवेलेबल आहे ते सगळं असायलाच हवं. लाईट गेली, अस्वस्थता वाढते, बेचैनी वाढते, नाही का, मला ते आत्ताच कम्फर्टेबल हवं आहे. किंवा आपल्याला जे जिथे आपण काम करतो तिथे आपल्याला डिस्टर्बन्स अजिबात नको असतो, किंवा आपण जिथे ज्यांच्याशी बोलतोय तिथे आपल्याला ते कम्फर्टेबल हवं असतं. प्रत्येकाला कम्फर्ट हवा असतो, पण तो कम्फर्ट कुठल्या ना कुठल्या कारणामुळे कधीतरी डिस्टर्ब होतो, विस्कळीत होतो आणि आपण ते मान्यच करायला तयार होत नाही की हे कधीतरी असं होऊ शकतं. आपण तिथे म्हणतो की नाही, हे असं असायलाच नाही पाहिजे, माझं आयुष्य हे नेहमी कम्फर्टेबल, प्रत्येक लेवलवरती कम्फर्टेबल असायलाच हवंय आणि ते नसेल तर मी हे सहन करू शकणार नाही, हे चालणार नाही, माझं आयुष्य खूप मिझरेबल होईल वगैरे वगैरे. पुढचं आहे control. Everything must be under my control. प्रत्येक गोष्ट माझ्या कंट्रोलमध्ये असायला हवी. समोरचा माणूस माझ्याशी असं वागलाच का, वागायला नाही पाहिजे, हां, त्याचं वागणं माझ्या कंट्रोलमध्ये असायला हवं. परिस्थिती अशी हाताबाहेर गेलीच कशी, माझी मुलं माझ्या कंट्रोलमध्ये का नाही आहेत, किंवा माझा पार्टनर माझ्या कंट्रोलमध्ये का नाही आहे, किंवा जे काही आहे आजूबाजूला त्या गोष्टी माझ्या कंट्रोलमध्ये का नाही आहे. प्रत्येक गोष्ट माझ्या कंट्रोलमध्ये असायला हवी आणि ती कंट्रोलच्या बाहेर गेली की मग जे काही नेगेटिव्ह सेल्फ टॉक आता आपण बोललो ते पुन्हा सुरू होतं.
आता शेवटचा जो पार्ट आहे तो आहे fairness. Everything must be fair. सगळ्या गोष्टी ना अशा जिथल्या तिथे जशाच्या तशा आणि सुरळीतपणे पार पडायला हव्यात. म्हणजे काय की आता समजा एखाद्या ठिकाणी मला वेळेत पोहोचायचं आहे, अचानक मध्येच ट्रॅफिक मला खूप जास्त लागली आणि मला त्याच्यामुळे उशीर होतोय, तर अर्थातच त्या गोष्टी माझ्या कंट्रोलमध्ये नाही आहेत. किंवा खूप जोराचा पाऊस आला, छत्री नाही आहे, रेनकोट नाही आहे, काहीच नाही आणि कपडे भिजले आणि जिथे महत्त्वाच्या ठिकाणी पोहोचायचं होतं तिथे उशीर झाला म्हणा, किंवा हव्या त्या स्थितीमध्ये पोहोचता नाही आलं, किंवा ट्रेन लेट झाली आणि मग त्याच्यामुळे होणारा पुढचा जो उशीर आहे किंवा ज्या काही गोष्टी आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नसतात. पण तिथे आपण त्या मान्य न करता तिथे आपण स्वतःला परत परत काय सांगत राहतो की नाही, हे असं झालंच कसं, असं व्हायलाच नाही पाहिजे, असे लेट कसं काय करतात, ह्या लोकांना कळत नाही का, किंवा एखादी गोष्ट अशी मध्ये घडलीच कशी अचानक, ह्याला काय आत्ताच व्हायचं होतं का. हे सगळं काय आहे की आपण तो जो बिलीफ आहे ना, एव्हरीथिंग मस्ट बी फेअर, तर तो बिलीफ तिथे आड येतो आणि त्याच्यामुळे हे झालं नाही तर मग पुढचं जे निगेटिव्ह सेल्फ टॉक आहे जे आपण बोललो की मग ते सहन करू शकणार नाही, ते असं झालंच कसं, आणि मग आता काही खरं नाही, आता काही आयुष्यात अर्थच उरला नाही, हे असं सगळं निगेटिव्ह सेल्फ टॉक सुरू व्हायला लागतं. तर आता तुम्हाला वाटत असेल की हे एवढं सगळं काय आहे, पण आपण नीट समजून घेतलं तर हे रोजच घडतंय. फक्त ते थिअरीमध्ये ना त्यांनी त्याला वर्गवारी करून दिली आहे, कॅटेगरी करून दिली आहे आपल्याला समजण्यासाठी आणि आपण त्याच्यावरती काम करता यावं आपल्याला म्हणून. म्हणून खूप काही आपल्याला मोठ्या मोठ्या गोष्टी डोक्यात ठेवायच्या नाही आहेत. हे 5 गोष्टी ज्या आता आपण बोललो, तुम्ही व्हिडिओ पुन्हा बघितलात आणि नोट डाऊन करून घेतलात ना तर तुम्हाला ते सोपं वाटायला लागेल. हे रोजच्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी आहेत, प्रत्येकाच्या आयुष्यात हे घडत असतं, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या. मग आता पुढे काय? पुढे आता तर सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की आपण हे सगळं बदलू शकतो. म्हणजे परिस्थिती नाही बदलू शकत आपण, अचानक येणाऱ्या गोष्टी आपण थांबवू नाही शकत, लोकांचं वागणं आपल्याशी असणारं तेही नाही बदलू शकणार आहोत. मग आपण काय बदलू शकणार आहोत? आपण त्याला, जसं मी मगाशी म्हटलं, किती चांगल्या पद्धतीने तोंड देऊ शकतो, रडत न बसता, उगाळत न बसता, त्याचा परत परत विचार न करता, त्याचा त्रास करून न घेता, जास्तीत जास्त कमी कमी त्रास, जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने कमीत कमी त्रास करून घेऊन किंवा त्रास अजिबात न करून घेऊन त्याला आपण तोंड कसं देऊ शकतो, ह्या गोष्टी आपण शिकणार आहोत. बदल आपल्याला ह्याच्यात करायचा आहे आणि आपल्याला REBT त्याच्यासाठीच मदत करते. तर आजच्या भागामध्ये आपण जे मेन बघितलं ते म्हणजे बिलीफ सिस्टीम काय असते, कुठले कुठले बिलीफ्स असतात जे आपण डोक्यामध्ये ठेवतो आणि त्या बिलीफ डोक्यामध्ये ठेवल्यामुळे काय काय निगेटिव्ह सेल्फ टॉक तयार होतं की मी हे सहन करू शकणार नाही, हे घडलंच कसं, हे घडायला नको पाहिजे होतं, हे घडलं म्हणजे आता काही खरं नाही, माझ्या आयुष्यात काही अर्थ उरलेला नाही आहे, किंवा माझं आयुष्यच इथे संपलेलं आहे, किंवा आता सगळ्याच गोष्टींना काही अर्थच राहिलेला नाही आहे आणि हे मी सहनच करू शकणार नाही. अशा पद्धतीचं जे निगेटिव्ह सेल्फ टॉक जे सुरू होतं ना, त्याच्यावर आपल्याला काम करणं सोपं जाईल जेव्हा आपण टेक्निक्स त्याचे जे मी म्हटलं की पुढच्या REBTच्या जो माझा पुढचा व्हिडिओ येईल ना, त्याच्यामध्ये मी REBTचे जे टेक्निक्स आहेत ते सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे की काय करायचं आहे, कशा पद्धतीने आपल्याला हे निगेटिव्ह बिलीफ्स दूर करता येतील आपल्या माइंडमधून, काय करायचं आहे त्याच्यासाठी, कुठले पॉझिटिव्ह विचार आपल्याला करायचे आहेत डेली बेसिसवरती, रोजच्या रोज, कधीतरी करून ते होणार नाही आहे. रोजच्या रोज थोडा सराव करून कुठले सकारात्मक विचार आपण केले तर आपले हे बिलीफ सिस्टीम आपल्याला सहजपणाने दूर करता येईल आणि आपल्याला अतिशय समाधानाने व्यवस्थित आयुष्य घालवता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, लोकांना मदत होईल या सगळ्या गोष्टींची, आणि चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून चांगले चांगले व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.